देशात सर्वाधिक बळी रस्ते अपघातात जातात. वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन आणि निष्काळजीपणा त्याला कारणीभूत आहे. त्यामुळे रस्ते सुरक्षा अभियान वर्षभर राबवणं गरजेचं आहे, तरच अपघातातून जाणारे निष्पापांचे बळी वाचतील, असं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सांगितलं. रस्ते सुरक्षा अभियानाच्या सांगता कार्यक्रमात ते बोलत होते. रस्ते अपघात टाळावेत आणि वाहतुकीच्या नियमांचं पालन केलं जावं या उद्देशानं दरवर्षी रस्ता सुरक्षा अभियानाचं आयोजन केलं जातं. Kolhapur पोलीस दल आणि शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीनं एक ते एकतीस जानेवारी दरम्यान रस्ते सुरक्षा अभियान झालं. त्यातून वाहनधारकांचं प्रबोधन करण्यात आलं. शिवाय निबंध, वक्तृत्व, घोषवाक्य स्पर्धा अशा विविध उपक्रमांचं आयोजन झालं. आज रस्ते सुरक्षा अभियानाची सांगता झाली. प्रारंभी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी या अभियानादरम्यान राबवलेल्या उपक्रमाविषयी माहिती दिली. आयुष्य अनमोल आहे, बेफिकीरपणे गाडी चालवून ते मातीमोल करू नका, वाहतुकीच्या नियमांचं पालन करा, असं सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गणेश ढगळे यांनी सांगितलं. तर अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनीही या अभियानाचं महत्त्व स्पष्ट केलं. दरम्यान पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, निकेश खाटमोडे पाटील, उपअधीक्षक अजित टिके, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गणेश ढगळे, निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या हस्ते निबंध, वक्तृत्व, घोषवाक्य स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांचा बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. शिवाय चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजय शेटे यांच्या हस्ते एका माहिती पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं. रस्ते अपघातात वाढ, मृत्यूचं प्रमाण चिंताजनक आहे. अपघात टाळण्यासाठी वाहनधारकांचं सातत्यानं प्रबोधन केलं जातंय. आता शालेय जीवनातच वाहतुकीच्या नियमांची माहिती देणं गरजेचं आहे. रस्ता सुरक्षा अभियान वर्षभर कृतीत आणणं गरजेचं आहे, अशी अपेक्षा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी व्यक्त केली. यावेळी आर एस पीचे जिल्हा समादेशक श्रीकांत मोरे, पोलीस निरीक्षक संजीव झाडे, संतोष डोके, उपनिरीक्षक वैभव दड्डीकर, शिक्षक, पालक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.